भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या ७९व्या वर्धापन दिनानिमित्त दत्तनगर जिल्हा परिषद शाळेत श्रीरामपूर इंजिनिअर असोसिएशनच्या वतीने गरजवंत विद्यार्थ्यांना ६५ डझन वहीचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम ग्रामपंचायत सदस्य तथा जनसेवक किरण खंडागळे यांच्या मध्यस्थीने सामाजिक दायित्व म्हणून राबवण्यात आला. या उपक्रमाची अनेक दिवसांपासून प्रयत्न आणि पाठपुरवठा करण्यात आला होता. अखेरीस स्वातंत्र्य भारताच्या या स्मरणीय दिनी विद्यार्थ्यांना मदतीचा आनंद सोहळा पार पडला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्रीरामपूर इंजिनिअर असोसिएशनचे अध्यक्ष सुरेंद्र पवार, आर्किटेक्ट उपाध्यक्ष Zaheer Pirzade, architect secretary Pramod Kardile, engineer Nitin Chaudhari, Umesh Tambade, Bhausaheb Wagh तसेच दत्तनगर गावच्या सरपंच सारिका कुंकुलोळ, माजी सरपंच सुनील शिरसाट, भीमशक्ती संघटनेचे अध्यक्ष संदीप मगर, सामाजिक कार्यकर्ते अशोक लोंढे, प्रेमचंद कुंकुलोळ, धम्मदीप फाउंडेशनचे अध्यक्ष राधाकिसन वाघमारे, विशाल वाघमारे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र खरात सर, शिक्षक वृंद, पालक आणि ग्रामस्थांनी कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचे स्वागत केले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.